नमस्कार, मी आपण पाहताय ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव शहरातील एक एकशे सतरा कोटी रुपये खर्चाच्या एकोणसाठ रस्त्याच्या कामातला स्थगितीचं दिल्याचं पुढं आल्यानंतर शहरात सर्वच राजकीय पक्ष एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत आहेत. विशेष म्हणजे ज्या महायुतीचं सरकार राज्यावर राज्यात आहे त्या महायुती सरकारमधील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सूरज साळुंके यांनी आज पत्रकार परिषद घेत या एकशे सतरा कोटी रुपयाचे म्हणजे पूर्वी जे या का कामासाठी एकशे चाळीस कोटी रुपये बजेट आलेलं होतं त्या कामात एक लाडका असा कोणत्या तरी नेत्याचा गुत्ती कंत्राटदार आहे आणि त्या कंत्राटदाराला काम व्हावं, त्याच्या मर्जीनुसार काम करता यावं यासाठी नगरपालिकेतील काही अधिकारी आणि इतरांनी मिळून दोन कोटी रुपये व्यव त्यांच्यात व्यवहार झाल्याची झाल्याचा आरोपही आज या पत्रकार परिषदेत सूरज साळुंके यांनी केला आहे. एकं हे म्हणजे महायुतीचं सरकार राज्यात सत्तेवर असताना आणि इकडं मग <clears throat> हे असताना भूषण देसले भा भाजप महायुती सरकारमध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडं नगरविकास खातं आहे आणि नगरविकास खाते खातं नगर परिषदांना निधी मंजूर करत असतो आणि त्या निधीचा निधीला जे मध्ये कार्यारंभ आदेशासाठी धावपळ भाजपच्या तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंहांनी केली आणि त्यांच्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन कार्यारंभ आदेश लवकरच येतील असं सांगितलं. त्यानंतर दोन एक दोन दिवसातच या कामाला तात्पुरती स्थगिती दिल्याचं नगरविकास खात्यानं जाहीर केलं. त्यामुळं हे शहर शहरातील राहणाऱ्या नागरिकांच्या हाल अपेष्टेकडे कोणाचं लक्ष नाही, परंतु एकमेकाकडून ते श्रेष्ठ का आम्ही श्रेष्ठ याचं वर्चस्ववादाचं त्यां एक नाटक सर्व धाराशिव शहरातील नागरिक पाहत आहेत. आज जी सूरज साळुंके यांनी पत्रकार परिषद घेतली त्या प पत्रकार परिषदेला शिवसेना पक्षाचे नेते सुधीर पाटील हे पण उपस्थित होते. त्यांनीही या कामाबाबत त्यांची मतं मांडली. एकंदरीत पाहता या पत्रकार परिषदेत बोलताना सूरज साळुंके यांनी हे पण स्पष्ट केलं की मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती देऊन गैरसमज होईल असं वातावरण निर्माण करून या कामाच्या ह्याच्यात वेगळं काहीतरी कर करण्याचा डाव दिसतोय. त्यामुळं आपण प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असून त्यांना वस्तुस्थिती काय आहे हे सांगणार आहोत असंही त्यांनी सांगितलं. यावरून त्यांचं सूरज साळुंके यांचा रोख साहजिकच भाजप आणि त्यातही भाजपचे आमदार राणा जगजित सिंह यांच्यावरच होता हे दिसून येते. मग आता या महायुतीतीलच दोन पक्षात आता असा वाद सुरू झालेला आहे. तिकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तर या ह्याला विरोध आहेच आणि ते या संदर्भात आंदोलनं करतायत, निवेदनं देत आहेत. त्यावरून आता हे वा हे असंच वाद सुरू राहणार, हे प्रकरण असंच चिघळत जाणार की धाराशिवच्या नागरिकांसाठी सुखसुविधा निर्माण ही नेते मंडळी करणार हे आता काही काळातच दिस दिसून येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक रोहित काम निंबाळकर यांच्यावर काल रात्री त्यांच्या घरात घुसून भाजपच्या एका कार्यकर्त्यानं त्यांना त्यांचं त्यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावर हा प्रकार घडल्यामुळे यात वेगळं काही शिजतंय का काय असा संशय पण रोहित निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे. रोहित निंबाळकर यांनी आप आपणावर भाजपचा तरुण नेता विजय राठोड यांना हल्ला केल्याचं पण म्हट म्हटलेलं आहे. या संदर्भात आनंद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दा दाखल कर करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. काल रात्री दहाच्या नंतर ही घटना घडली आहे. त्यामुळं शह शहरात याची याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. रोहित निंबाळकर यांनी तर आपल्या विरोधात कट रचून हा हल्ला करण्यात आल्याचा आरोपही केला आहे. यावरून आता या घटनेमुळं पुढं आणि निवडणुकीच्या याच्यावर तोंडावर काही आणखी गोंधळ घडतो का का वातावरण अगदी शांततामय वातावरणात निवडणूक पार पडते, हे याकडं आता नागरिकांचं लक्ष लागून राहणार आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Barshi Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. येरमाळा येथील येडेश्वरी स्पोर्ट्स अकॅडमीचे चार कबड्डीपटू यांची महाराष्ट्र राज्याच्या संघात निवड झाली आहे. येडेश्वरी क्लबचं कबड्डी संघ तसा नावाजलेला संघ म्हणून ओळखला जातो. नुकतीच जी राज्यस्तरीय स्पर्धा झाली त्या स्पर्धेतही धाराशिव जिल्ह्याच्या संघात येडेश्वरी क्लबचे चार ते पाच खेळाडूंचा समावेश होता. कबड्डी प्रशिक्षक जमदाडे आणि त्यांचे सहकारी हे या खेळाडूंकडून कसून सराव करून घेत असतात. त्यांच्या सरावावर त्यांचं बारीक लक्ष असतं आणि त्यामुळं दरवर्षी एक दोन खेळाडूंचा समावेश महाराष्ट्राच्या संघात येरमाळा येथील खेळाडूंचा सह समावेश असतो. यंदा मात्र चक्क येरमाळ्याच्या येडेश्वरी क्लबच्या खेळाडूंनी चौकारच मारला आहे आणि राज्य कबड्डी संघात येरमाळ्याच्या येरमाळ्याचे चार खेळाडूची निवड झाली आहे. हे खेळाडू लवकरच पुणे येथे सरावाचा साठी दाखल होणार आहेत आणि त्यानंतर मग जी स्पर्धा होईल आणि महाराष्ट्राचा कबड्डी एकोणीस वर्षा वर्षाखालील कबड्डी संघ स्पर्धेत उतरेल त्यावेळेस येरमाळ्याचे हे चार खेळाडू त्या संघातून खेळताना सर्वांना पाहायला मिळतील. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.